राज्यातील शिक्षकांना मिळणाऱ्या सातव्या वेतन आयोगाबाबत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्याला प्राप्त होत आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची अशी बातमी ठरू शकते. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात गेटॉल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचे निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस मुदतवाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय. प्रस्तावना. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागांकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गांच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारसी करण्याकरता वरील क्रमांक एक येथील आदेशान्वये वेतन त्रुटी निवारण समिती चोवीसची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीला अहवाल सादर करण्यासाठी क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तथापि समितीस अहवाल सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटींबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागांकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गांच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारसी करण्यासाठी नियुक्त केलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर अवेलेबल आहे. व्ही ओ धोत्रे, उपसचिव, वित्त विभाग यांच्या सहीने सदरचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजेच सातव्या वेतन आयोगातील त्रुटी याबाबत शिफारसी करण्याकरता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अगदी चारच दिवसांची मुदतवाढ मिळालेली आहे आणि त्यामुळेच या वेतन आयोगासंदर्भात ज्या त्रुटीचा जो आयोग नेमण्यात आलेला होता या समितीचा अहवाल सध्या तयार आहे आणि हा अहवाल लवकरच महाराष्ट्र शासनाला सादर केला जाणार आहे. त्यामुळे या अहवालाबाबत लवकरच निर्णय अपेक्षित आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची शिक्षक कर्मचारी तसेच सर्व राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे.